नमस्कार, SUKHI JEEVAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. येत्या शुक्रवारी पिठोरी अमावस्या आलेली आहे, म्हणजेच तिला दर्शा अमावस्या देखील म्हणतात. म्हणजेच आपण आपल्या श्रावणातील हा जो शेवटचा सण आहे तो म्हणजे बैलपोळा. तर बैलपोळा हा जो सण आहे तो अगदी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी धूमधडाक्यात साजरा केला जातो. बैलपोळा हा जो सण आहे तर शेतकरी आणि बैलांचं जे अतूट असं नातं आहे, शेतकरी आणि बैलपोळा हे जे कनेक्शन आहे ते खूप सांगण्यापलीकडचं आहे. जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने कृतज्ञता व्यक्त करून हा जो सण आहे तो अगदी आनंदाने साजरा करत असतो आणि प्रत्येक घराघरामध्ये हा सण साजरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांकडे बैल असतात, त्यांची छान अशी पूजा अर्चा केली जाते. 2 दिवस बैलांना कामापासून सुट्टी असते. त्यांच्याविषयी अगदी कृतज्ञता व्यक्त करून हा जो सण आहे तो अगदी आनंदाने साजरा केला जातो. त्याचबरोबर आजकाल शहरामध्ये देखील छोटे छोटे मातीपासून बनवलेले जे काही बैल वगैरे असतात त्यांची देखील प्रत्येक घराघरामध्ये पूजा केली जाते आणि करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या पुढील पिढीला आपण कोणकोणते सण साजरे करत होतो, करायला पाहिजे या ज्या गोष्टी आहेत त्या सांगितल्या पाहिजे, त्यांना माहिती दिली पाहिजे. म्हणजेच आपली जी महाराष्ट्रीयन संस्कृती आहे ती पुढे टिकून राहील आणि ती पुढे चालण्यासाठी आपल्या पुढच्या पिढीला या गोष्टी माहीत असणं अत्यंत गरजेचे आहेत. तर ही झाली बैलपोळ्याविषयी थोडक्यात माहिती. तर प्रत्येक भागामध्ये बैलपोळा देखील महाराष्ट्रामध्ये 3 वेळेस साजरा केला जातो. श्रावणी पोळा म्हणजेच बैलपोळा हा जो मोठ्या प्रमाणामध्ये, जास्त प्रमाणामध्ये श्रावणी पोळा साजरा केला जातो. त्याचबरोबर काही भागामध्ये भाद्रपद पोळा देखील असतो आणि बेंदूर नावाचा जो सण आहे त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी बैलपोळा होत असतो. तर प्रत्येक भागानुसार रूढी परंपरा या ज्या गोष्टी आहेत त्या वेगवेगळ्या असतात, परंतु जो तो सण आहे तो आनंदाने आपण साजरा करायचा. त्याचबरोबर या दिवशी आहे अमावस्या, त्यामुळे मी तुम्हाला सांगणार आहे पिठोरी अमावस्येच्या दिवशी रात्री तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती आहे तर ती घालवण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी एक उपाय सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही साध्या कापराच्या 5 वड्या घ्या. त्याचबरोबर 2 लवंग घ्यायच्या आहेत, त्याला फूल असलेल्या साबूत लवंग 2 घ्यायच्या. त्याचबरोबर त्यावरती थोडेसे 2 चिमूट काळे तीळ टाकायचे आहेत आणि 2 चिमूट मोहरीची डाळ टाकायची आहे, म्हणजे पिवळी मोहरी. तर आपल्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस घरातली दिवाबत्ती झाल्यानंतर हा जो हवन आहे तो आपण करायचा आहे. त्याच्याखाली तुम्ही काहीतरी तुमच्याकडे गोवरी वगैरे असेल तर ती टाकू शकता, नसेल तर तुम्ही तो हवन होण्यासाठी जास्त प्रमाणामध्ये थोडासा कापूर देखील टाकू शकता.
फक्त तुम्ही संध्याकाळच्या वेळेस हा उपाय करा आणि तो हवन तुम्ही तुमच्या देवघरासमोर ठेवा किंवा तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर जरी ठेवलात तरी तुम्ही चालेल, परंतु देवासमोर ठेवलात तरी अतिउत्तम. कारण आजकाल आपली जी फ्लॅट सिस्टीम आहे त्यामुळे बाहेर या गोष्टी करणं अशक्य आहेत, परंतु तुम्ही तो हवन पूर्ण घरभर फिरून देवासमोर ठेवलात तरी चालेल. हा उपाय तुम्ही नक्की करा, यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती निघून जाणार आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य या ज्या गोष्टी आहेत त्या देखील संपणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.